सकाळच्या नाश्त्यात काहीतरी वेगळं आणि त्याबरोबरच हेल्दी खायचं म्हणलं की काय हा प्रश्न पडतो आणि म्हणूनच मी आज मस्तपैकी तीन अंडी आणि एक टोमॅटोपासून ही मस्त आणि वेगळ्या चवीची भन्नाट अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. नमस्कार, मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. बऱ्याच जणांनी मला कमेंट्स केलं की ताई अंड्यापासून ना वेगळ्या ऑमलेटचे प्रकार दाखव की जे हेल्दी असतील, म्हणून म्हटलं की आज चला एका वेगळ्या पद्धतीनं ही रेसिपी दाखवूया जी तुम्हा सर्वांना नक्की आवडेल. इतकी साधी सोपी आणि मस्त बनणारी आहे. तर त्यासाठी इथं बघा मी मध्यम आकाराचा लाल टोमॅटो घेतला. टोमॅटो स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्यानंतर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतोय अगदी त्या आकारात म्हणजे गोल गोल असे काप काढून घ्यायचे. काप काढताना फार पातळ नाही आहेत, फार जाड नाही आहेत, तर अगदी अशा पद्धतीनं आपण हे सगळे टोमॅटोचे जे काप आहेत ते अशा पद्धतीनं आपण हे काढून घेतलेले आहेत.
तर आजच्या रेसिपीसाठी आज आपण ना डिझायनोचं एक्स्ट्रा लाईट ऑलिव्ह ऑइल वापरणार आहोत. हे जे तेल आहे ह्याचा जो फ्लेवर आहे तो अगदी न्यूट्रल आहे. त्याबरोबर भारतीय रेसिपीमध्ये ना जसं की आपण पराठा, पुरी, बिर्याणी, पुलाव, थेपला, डोसे, गुलाबजामुन, जिलेबी असे बरेच पदार्थ या तेलापासून बनवू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे ह्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट आहेत, त्याबरोबर ह्याच्यामध्ये झिरो कोलेस्ट्रॉल आणि त्याबरोबर ट्रान्सफॅट फ्री आहे.
त्यामुळं हेल्दी रेसिपीज किंवा हेल्दी लाईफस्टाईलसाठी तुम्ही नक्की हे डिझायनोचं ऑलिव्ह ऑइल ऑर्डर करू शकता. हे तेल जे आहे ना किंवा ह्याची लिंक आहे ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही आजच हे ऑइल ऑर्डर करू शकता.
टोमॅटो कट करून झाल्यानंतर इथं बघा मी तीन अंडी घेतलेली आहेत. ह्या रेसिपीसाठी आपल्याला एका रेसिपीसाठी आपल्याला तीन अंडी लागतात. आता ही तिन्ही अंडी आपण एका बाउलमध्ये जे आहेत ते फोडून घेणार आहोत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका. आता ही अंडी आपण एक दोन ते तीन मिनटं अशी फेटून घेणार आहोत. फेटल्यामुळं काय होतं, तर छानपैकी असा व्हॉल्यूम वाढतो आणि त्यामुळं ना मस्तपैकी असं हे ऑमलेट तयार होतं. आता ह्यामध्ये मसाले घालू. सुरुवातीला याच्यामध्ये चवीनुसार मीठ, पाव चमचा इतकी काळी मिरी पूड घातली, पाव चमचा मी मिक्स हर्ब्स घालते. हे पूर्णपणे ऑप्शनल आहेत, असतील तर घाला, नसेल तर स्किप केलं तरी पण चालेल. हे सगळं पुन्हा चांगलं असं मिसळून घेऊन एक ते दोन मिनटं पुन्हा सगळं चांगलं असं फेटून घेणार आहोत. आता हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आजची रेसिपी आपण ह्या अगारोच्या स्टीलच्या पॅनमध्ये करणार आहोत. बऱ्याच जणांनी कमेंट केलं की ताई तू नेहमी वापरतेस तो पॅन कोणत्या कंपनीचा आहे, तर हा अगारोचा आहे. ह्याची पण लिंक मी तुम्हाला खाली दिलेली आहे. आता हा पॅन गॅसवरती चांगला गरम करून घ्यायचा आणि ह्यामध्ये आता आपण डिझायनरचं एक्स्ट्रा लाईट असं ऑलिव्ह ऑइल घालतोय. हे सगळीकडं अशा पद्धतीनं ब्रशनं पसरवून घ्यायचं. कट करून घेतलेलं जे काही टोमॅटो आहे ते अशा पद्धतीनं आपण ह्या पॅनमध्ये सगळीकडे पसरवून घेणार आहोत. तुम्हाला अगदी व्हिडिओमध्ये दिसतंय अगदी त्याच पद्धतीने आपण हे करून घेणार आहोत.
एक दोन ते तीन मिनटं झाली की हे टोमॅटो अशा पद्धतीनं पलटून घेणार आहोत. तुम्ही हवं तर ना ह्या टोमॅटोवरती चिमटीनं थोडंसं मीठ आणि काळी मिरी पूड पण पसरवू शकता. हे सगळं पलटून झालं की आपण जे काही अंड्याचं मिश्रण तयार करून घेतलं होतं ते संपूर्ण अशा पद्धतीने ह्या टोमॅटोवरती घालून घेतोय. हे संपूर्ण सगळीकडं एकसारखं पसरलं जाईल असं बघायचं. हे संपूर्ण मिश्रण घालून झालं की गॅस मध्यम करून झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं वाट पाहायची. दोन ते तीन मिनटानंतर हे थोडंसं मिश्रण असं सेट होतं. त्यानंतर आता आपण ह्याच्यावरती थोडंसं चीज किसून घेणार आहोत. इथं मी प्रोसेस चीज वापरते, तुम्ही हवं तर मोझरेला चीज पण वापरू शकता, जे तुम्हाला आवडते ते तुम्ही नक्कीच वापरू शकता, किंवा विदाऊट चीज पण हे खूप सुंदर लागते ही रेसिपी. छानपैकी चीज किसून झालं की गॅस मध्यम करून चार ते पाच मिनटं मस्तपैकी हे ऑमलेट बनवून घ्यायचं. चार ते पाच मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता चीज छान मेल्ट झालेलं आहे आणि मस्तपैकी हे ऑमलेट छान सेट पण झाले. आता हे एक आपण लगेचच सर्विंग डिशमध्ये काढून घेऊयात. दिसायला वेगळं, खायला मस्त, असं खूपच हेल्दी असं आपलं हे ओ एक ऑमलेट तयार झालेलं आहे. खूप मस्त लागतं. तुम्ही एकदा जरूर ही रेसिपी बनवून बघा. मला खात्री आहे जेव्हा तुम्ही ही बनवून बघाल तेव्हा तुम्हा सर्वांना ही खूप आवडेल. सध्या इंटरनेटवरती किंवा यूट्यूबवरती ट्रेंडिंग असणारी रेसिपी बऱ्याच जणांनी मला दाखव अशी कमेंट केली होती, म्हणून मी आजची रेसिपी दाखवली. तुम्हाला अजून काही वेगळं बघायचं असेल तर नक्की मला कमेंट करून नक् सांगू शकता. मी लवकरच वेगवेगळ्या रेसिपी घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करेन. हे ऑमलेट ना खूप मस्त लागतं, ब्रेकफास्टमध्ये ना खूप छान आहे, त्याबरोबर हेल्दी ऑप्शन आहे, त्यामुळे तुम्ही जरूर करून बघा. त्यासोबतच जर तुम्हाला मुलांनाही काही हेल्दी द्यायचं असेल तर तुम्ही नक्की हा डिझायनोचा ना पास्ता ऑर्डर करू शकता. हा शंभर टक्के गव्हापासून बनला आहे, यामध्ये अजिबात मैदा किंवा कोणतेही ॲडेड फ्लेवर्स नाही आहेत, त्यामुळे मुलांना तुम्ही नक्की अशी हे हेल्दी पास्ता देऊ शकता. ह्याची पण लिंक मी तुम्हाला खाली दिलेली आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. पुन्हा एकदा अशाच छान रेसिपीसोबत भेटणार आहोत, तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, छान राहा. धन्यवाद.